नमस्कार, उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा आले की त्यांचा आवडीचा नैवेद्य म्हणजे मोदक आपल्या प्रत्येकाच्या घरी बनतात. उकडीचे मोदक तर हमखास बनतात, पण आज आपण जिलेबी घालून हे तळणीचे मोदक बनवत आहोत. मोदकाच्या पारीसाठी आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, पाव वाटी बारीक रवा घेतलाय, पाव वाटी मैदा घेतलाय, मोहनासाठी साजूक तूप, पाणी आणि मीठ. सर्वात आधी आपण एका परातीत गव्हाचं पीठ, बारीक रवा आणि मैदा टाकून घेऊया. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला आता पाव वाटी तूप गरम करून घ्यायचंय. हे बघा, आता हे मोहन आपण पिठावर टाकून घेऊया. तूप गरम आहे त्यामुळे आपण असं चमच्याने मिक्स करून घेऊया. थोडं थंड झाल्यावर हाताने आपण हे तूप आहे ते पिठाला चोळून घ्यायचंय. हातात घेतल्यावर पिठाचा असा घट्ट गोळा झाला पाहिजे, म्हणजे तूप व्यवस्थित लागलं पिठाला आणि आपलं मोहन अगदी बरोबर आहे असं समजावं. एक वाटी पाणी घेतलंय, पण जसं लागेल तसं थोडं थोडं टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचंय. हे बघा, पीठ असं मळून झालेलं आहे. हे बघा, अर्धी वाटीपेक्षा जास्त पाणी शिल्लक आहे, म्हणजे पाव वाटीच पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. थोडंसं तूप लावून घेऊ आणि झाकण ठेवून एक तासभर बाजूला ठेवू. आता इथे एक वाटी फ्रेश जिलेबी घेतली आहे, पाऊण वाटी ओलं खोबरं घेतलंय, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, एक चमचा खसखस आणि वेलची पावडर घेतली आहे. आता आपल्याला ही जिलेबी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. ही बघा, अशी मस्त जिलेबी बारीक करून झाली आहे. आता आपण सारण तयार करून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तूप टाकलंय. यावर आपण सर्वात आधी ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. साधारण अर्धा ते एक मिनिट ड्रायफ्रूट्स परतून घेऊ आणि मग यावर खसखस टाकून घेऊया. पुन्हा खसखस मंद आचेवरच आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायची आहे आणि मग यावर ओलं खोबरं टाकून घ्यायचे. ओलं खोबरंही छान असं परतून घ्यायचंय.
आणि मग यावर आपण बारीक केलेली जिलेबी टाकणार आहोत. जिलेबीला बऱ्यापैकी गोडवा असतो, त्यामुळे इथे आपण साखर नाही टाकत आहोत. जिलेबी सुद्धा आता व्यवस्थित परतून घेऊया. छान अशी परतून झालेली आहे खोबरं आणि जिलेबी. आता आपण वेलची पूड टाकून घेऊया. सारण जर गोड हवं असेल तर तुम्ही पिठी साखर इथे ॲड करू शकता. छान असं जिलेबीचं सारण तयार आहे आपलं. काढून घेऊया हे. इथे मी एका जिलेबीचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत, ते यात टाकून घेते. म्हणजे मोदक खाताना मध्ये मध्ये असे छान जिलेबीचे तुकडे येतील. पीठ सुद्धा छान असं मुरलेलं आहे आपलं. आता आपण मोदक करायला घेऊया. इथे मी या पिठाचे असे गोळे करून घेते. हे गोळे आपण लाटून घ्यायचे. या पिठाची छान अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आपल्याला. आणि मग एखाद्या वाटीने, डब्याने किंवा डब्याच्या झाकणाने आपल्याला एक समान गोल असे हे तयार करून घ्यायचे, म्हणजे सर्व मोदक आपले असे एकसारखे होतील. चला आता असं सारण भरून आपण एक एक मोदक तयार करून घेऊया. मोदकाची पारी अशी छान पातळ असेल तर मोदक खूप छान लागतो. तळणीच्या मोदकासाठी अशाच प्रकारे जर पारीचं पीठ तयार केलं तर त्यात तुम्ही कोणतंही सारण भरून मोदक तयार करू शकता आणि ते खूप छानही होतात. हे बघा, असा आपला तयार आहे मोदक. मोदकाच्या या कळ्यांना आकार देण्यासाठी जर ही ट्रिक वापरली तर मोदक अजून सुबक दिसेल. चला आता असेच आपण सर्व मोदक तयार करून घेऊया.
मोदक तयार आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आता आपलं. मध्यम आचेवर तेल गरम करून घ्यायचंय, मोठ्या आचेवर करायचं नाहीये. आणि मग मोदक सोडताना गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच आपण हे मोदक तळून घेणार आहोत. छान असे हलके तांबूस होईपर्यंत आपण हे तळून घ्यायचे आहेत. मोदक तयार आहेत, आता आपण काढून घेऊया. जे आपण गव्हाच्या पिठाचं, रव्याचं, मैद्याचं आणि तुपाचं प्रमाण घेतलंय त्यामध्ये छान असे खुसखुशीत मोदक आपले तयार होतात. हे बघा, मोदक तळून झालेले आहेत. बाप्पासाठी नैवेद्य तयार आहे. नेहमीपेक्षा वेगळी चव म्हणून जिलेबी घातलेले हे मोदक ट्राय करायला काहीच हरकत नाही. ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.